नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांना सरसकट प्रोत्साहनपर लाभार्थींना लाभ द्यावा, मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यामध्ये प्रोत्साहनपर अनुदान लाभार्थ्यांची संख्या 10,000 पेक्षा जास्त असताना आजवर सुमारे 2 लाखांहून अधिक शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. प्रथम प्रोत्साहनपर लाभ योजनेचा आदेश काढायचा, जाचक अटी व नियम लावून जास्तीत जास्त शेतकरी अपात्र करण्याचे उद्दिष्ट अधिकाऱ्यांना दिले जाते. याचाच भाग म्हणून शेतकऱ्यांना अपात्र केले जाते. मात्र त्यांनी घर बांधण्यासाठी, शेतीसाठी, वाहन तसेच शेती अवजारे, खते, बी बियाणे खरेदीसाठी, इतर बाबींसाठी कर्ज हवे असेल तर शासनामार्फतच आयकर विवरणपत्राची सक्ती केली जाते. जर आयकर विवरणपत्र भरले नाही तर पीक कर्ज मिळत नाही. मात्र आयकर विवरणपत्र भरले तर त्यास प्रोत्साहनपर लाभ मिळत नाही. अशा पद्धतीने गोरगरीब शेतकऱ्यांची दोन्ही बाजूने ढोलकी वाजवली जाते. महाराष्ट्र शासन योजना जाहीर करतात, पण प्रत्यक्षात जाचक अटी असल्याने त्यांना लाभ मिळत नाही. जाचक अटी त्वरित रद्द करून कर्ज नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील सरसकट लाभ देण्यात यावा. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्त योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत तालुक्यातील पात्र शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित शेतकऱ्यांना लाभ मिळावा. शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळाला नाही तर मनसे स्टाईल दाखवण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. हातकणंगले मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, उपतालुकाध्यक्ष शहाजी भोसले, शेतकरी सेना उपजिल्हाध्यक्ष रामचंद्र बागलकोट, कोल्हापूर जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, मनोहर जोशी, अभिजित सुतार, रवी गोंदकर, राजेंद्र निकम, बाळासाहेब राजमाने, पद्माकर चौगले आदींच्या सह्या आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.